Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
भटके विमुक्त समाज हा आजही विकासापासून वंचित असून त्यांच्या प्रगतीसाठी ठोस पावले उचलण्याची गरज असल्याचं मत सामाजिक कार्यकर्ते शहाजी गडहिरे यांनी व्यक्त केलं. भटक्या विमुक्त समाजाला राहायला हक्काचं घर, कसण्यासाठी जमीन आणि मुलांच्या शिक्षणाची सोय या बाबींची तात्काळ व्यवस्था शासनानं करावी, असंही शहाजी गडहिरे यांनी व्यक्त केलं. ते आज भटके विमुक्त समाजाच्या सोलापूर येथे रॅलीत बोलत होते. 31 ऑगस्ट भटके विमुक्त दिनानिमित्त पार्क चौक, सोलापूर येथे भटके विमुक्त संयोजन समिती यशवंत फडतरे, विजय शिंदे, मल्लेश मरियाईवाले, सुषमा फडतरे यांच्या नेतृत्वाखाली सांस्कृतिक रॅलीचं आयोजन केलं होतं. या रॅलीत भटके विमुक्त समाजातील महिला, पुरुष आणि युवक बहुसंख्येने सहभागी झाले होते. भटके विमुक्त समाजातील विविध परंपरा, विविध कला महिला, युवकांनी सादर केल्या. इंग्रजांच्या काळात भटक्या समाजाला गुन्हेगार समजले जाते. इंग्रजांनी 1871 साली त्याचा कायदा केला. या कायद्याने भटक्या समाजाला गुन्हेगार समजून त्यांच्यावर अन्याय अत्याचार केले जात होते. परंतु भारतीय स्वातंत्र्यानंतर 1952 साली अन्यायकारक कायद्याचा अंत झाला आणि 31 ऑगस्ट रोजी गुन्हेगार जमात कायदा रद्द झाला आणि या समाजाला विमुक्त घोषित करण्यात आलं. या कायद्यामुळे भटके विमुक्त समाजाला नवी ओळख प्राप्त झाली आणि भारतातलं त्यांचं अस्तित्व अधोरेखित झालं. मात्र कायदा रद्द होऊनही या समाजावरचा गुन्हेगारी शिक्का आजही तसाच आहे. देशाची प्रगती झपाट्यानं होत असली तरी हा समाज विकासापासून प्रचंड दूर आहे. त्यांच्यापैकी बहुतांश कुटुंबाकडे भारतीय नागरिकत्व नाही, रेशन कार्ड नाही, आधार कार्ड नाही, राहायला जागा नाही. भिक्षा मागून वर्षानुवर्ष कसं तरी जगत असलेला हा समाज आहे. या समाजाच्या प्रगतीसाठी निश्चित धोरण ठरवून त्याची काटेकोर अंमलबजावणी होण्याची गरज असल्याचं मत आजच्या सांस्कृतिक रॅलीत बहुतांश कार्यकर्त्यांनी तसेच भटके विमुक्त समाजातील महिला, युवकांनी व्यक्त केलं. या रॅलीत विविध मागण्या समाजाकडून करण्यात आल्या आहे. त्यामध्ये भटके विमुक्त समाजासाठी स्वतंत्र मंत्रालय, घरासाठी जागा उपलब्ध करून त्यांना घरे बांधून द्यावी, कसण्यासाठी किमान 3 एकर जमीन द्यावी, आधार कार्ड, रेशन कार्ड तात्काळ मिळवीत त्यांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी योग्य पावले उचलावी, अशा मागण्याही या रॅलीत करण्यात आल्या. पार्क चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून सुरू झालेली रॅली जिल्हा परिषदेच्या पूनम गेटवर जाऊन येथे समाजातील महिला, युवकांनी आपल्या व्यथा मांडल्या. ऐन पावसातही लहान मुलाबाळांसह महिला भगिनी उपस्थित होत्या.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.